MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. संख्यांमधील सहसंबंध ओळखणे यावरील एक उदाहरण पाहणार आहोत. पहिल्या व दुसऱ्या पदामध्ये जो संबंध आहे तो संबंध तिसऱ्या व चौथ्या पदामध्ये आहे हे लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी अचूक पर्याय निवडा. अचूक दोन पर्याय निवडा. नऊशे त्रेसष्ट एकशे चव्वेचाळीस तर आठशे बेचाळीसला प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत चौसष्ट, अठ्ठ्याहत्तर, एकशे बारा, पन्नास. नऊशे त्रेसष्टला एकशे चव्वेचाळीस तर आठशे बेचाळीसला प्रश्नचिन्ह. नऊशे त्रेसष्ट मधील अंकांची बेरीज नऊ अधिक सहा पंधरा आणि तीन अठरा. अठराला आठ न गुणणे म्हणजे अठराची आठ पट एकशे चव्वेचाळीस. त्याच पद्धतीने आठशे बेचाळीस मधील अंकांची बेरीज आठ अधिक चार बारा अधिक दोन चौदा, चौदा गुणिले आठ बरोबर एकशे बारा ही संख्या मिळेल, ऑप्शन नंबर तीन. त्यानंतर दुसरा ऑप्शन आपल्याला शोधायचा आहे. नऊशे त्रेसष्ट मधील अंकांचा गुणाकार नऊ गुणिले सहा चोपन्न गुणिले तीन बरोबर एकशे बासष्ट. एकशे बासष्ट वजा अंकांची बेरीज नऊ अधिक सहा पंधरा तीन अठरा, एकशे बासष्ट वजा अठरा बरोबर एकशे चव्वेचाळीस. त्याचप्रमाणे आठशे बेचाळीस मधील अंकांचा गुणाकार आठ गुणिले चार बत्तीस गुणिले दोन चौसष्ट, चौसष्ट मधून अंकांची बेरीज चौदा वजा केली, चौसष्ट वजा चौदा बरोबर पन्नास, ऑप्शन नंबर चार. पुढील उदाहरण तुमच्यासाठी. पहिल्या व दुसऱ्या पदामध्ये जो संबंध आहे तो संबंध तिसऱ्या व चौथ्या पदामध्ये आहे लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी अचूक पर्याय निवडा. अचूक दोन पर्याय निवडा. चारास ऐंशी तर सहास प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत एकशे वीस, एकशे ऐंशी, दोनशे बेचाळीस, दोनशे बावन्न. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा.